महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या वाटेवरती वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन, अभिवादन. त्याचबरोबर बुद्ध धम्म सात समुद्रावर पोहोचवणारे सम्राट अशोक यांना विनम्र अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आणि आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग यामधली गाथा क्रमांक पाच. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा अठरावा दिवस आहे. आज तारीख आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. फुप्पवग्ग गाथा क्रमांक पाचमध्ये काय म्हटलं ते आपण पाहूयात. फुप्पानी हेच पचिनंत व्यासतम मनसवर नर अतिप्त एव कामेसु अंतको कुरते वस. अर्थात फुले वेचण्यात मनस्वी मग्न मानवास वासनांच्या अतृप्तीतच अंत म्हणजेच मृत्यू वश करतो. तर फुप्पवग्गमधील ही गाथा गाथा क्रमांक चारचेच विस्तारित रूप आहे. आयुष्यभर मानव ज्यांना सुख समजतो त्या गोष्टींना जमवण्यात मग्न असतो. प्रत्येक क्षणी एक नवीन मागणी मनात अर्थात चित्तात तयार झाली की तिची पूर्तता करण्यात मानव मग्न होऊन जातो. स्वादिष्ट अन्न पोटभर खाल्ले तरी चार पाच ता चार पाच तासांनी भूक लागतेच, पुन्हा नव्याने अन्न गरजेचे होते. तसंच मानवाच्या इतर भुकांच्या बाबतीतही होते. कधी अधिक पैसा कमवण्याच्या नादात अधोगती प्राप्त होते हे कळतच नाही. कधीतरीचा एकच प्याला नंतर कधी व्यसन बनते हेही समजत नाही. खोटं आणि खरं यामध्ये काय निवडावं हे वेळ पाहून ठरवतं, तेव्हा पुन्हा कष्ट वाढतातच. नैतिक आणि अनैतिकतेच्या बाबतीत फरक समजायलाच हवा. ही सर्व फुलंच आहेत असं वाटतं. पैसा, सत्ता, व्यसन, खोटे वायदे, रूप, सौंदर्य, ताकद, सर्व कळत असल्याचा भाव, ज्ञानवंत असल्याचा भाव, ही सर्व फुलंच आहेत जी मानवाला मग्न ठेवतात. खरं तर ह्या वासनाच आहेत ज्यांना आपण फुलं म्हणतो. ह्या वासनांची पूर्ती होत नाही, सतत एक अतृप्तता भरून राहते. मग लढा सुरू होतो अतृप्तता मिटवण्याचा, वासनेच्या गर्तेत गुंतण्याचा, ज्यात आनंद वाटत राहतो. पण एक दिवस उगवतो आणि सर्व वासनांना मिटवून मिटवत असताना मृत्यू एका क्षणात घेऊन जातो, जे अंतिम सत्य आहे. म्हणूनच गाथेत म्हटले आहे की फुले वेचण्यात मनस्वी मग्न मानवास वासनांच्या अतृप्तीतच अंत अर्थात मृत्यू वश करतो. आज इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.